नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवक तेहतीसशे सत्तावन्न जदर, क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्रा अकराशे जास्तीत ज्या दर सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर अवक अकराशे पंच्याहत्तर क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय आठशे जास्ती ज्या दर चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक दहा क्विंटल कमीत कमी अकराशे सरसंद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज्या जर चौदाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक चौसष्ट क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्राय नऊशे जास्तीत ज्या जर अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मोशी अवक नऊशे अठरा क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय सातशे पन्नास जास्तीत ज्या तर बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे सर संदर नऊशे पन्नास जास्तीत जसं पंधराशे रुपये क्विंटल नवीन लसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील